दंडवत हो. माझ्या सर्व अच्युत गोत्रीय बांधव व भगिनींनो, परमेश्वर भक्तांनो, परमार्ग साधकांनो, आपणास सादर दंडवत प्रणाम. तसेच पूर्ण परब्रह्म व्यक्तमंत उभयदृश्य परमेश्वर अवतार श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज अवतार दिन म्हणजेच जन्माष्टमीच्या आपणास मंगलमय शुभेच्छा. या पावन पर्वावर आज आपण अनमोल असा विषय घेत आहोत. आज आपण बघणार आहोत लीळाचरित्र पूर्वार्धमधील नांदेड येथील द्विज गोरक्षण स्थानावरील लीळा व या लीळेचे विशेष तत्वार्थ चिंतन. चला तर मग आधी आपण ही लीळा नीट समजून घेऊया आणि तदनंतर या लीळेवर सखोल असे तत्वार्थ चिंतन करूया. आपण सर्वांनी प्रस्तुत विश्लेषण अखेरपर्यंत नक्की ऐकावे ही विनंती. आपले सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे नांदेडला बरेच दिवस वास्तव्य होते. एकदा सर्वज्ञ भिक्षेसाठी गावात गेले तेव्हा एका ब्राह्मणाने सर्वज्ञांना म्हटले, तुम्ही धडधाकट दिसता, तुम्ही भिक्षा मागून जेवण करता, मग त्यापेक्षा एखाद्याकडे गायी राखण्याचे व चारण्याचे काम करायला काय झाले? यावर सर्वज्ञ म्हणाले, आम्ही गायी राखू, परंतु आमच्याकडून कोणी राखवूनच घेत नाहीत. यावर ब्राह्मणाने म्हटले, आम्ही तुम्हास गायी राखण्याचे काम देतो, दही भाताची शिदोरी देऊ व संध्याकाळी दूध भात देत जाऊ. यावर सर्वज्ञ म्हणाले, आम्ही तुमच्या गायी राखू, परंतु दोहणार नाही. आम्ही तुमच्या गायी सोडू, पण बांधणार नाही. यावर त्या ब्राह्मणाने म्हटले, आम्ही गायींना बांधू व आम्हीच दोहू. सर्वज्ञ त्याच्या दरवाजाशी झोपले. सकाळी सर्वज्ञांना शिदोरी देण्यात आली. नंतर सर्वज्ञांनी गायी सोडल्या. ते गायी रानात घेऊन गेले. नदीच्या काठी भल्या मोठ्या खडकाळ टेकड्यावर सर्वज्ञ बसले. सभोवती गायी बसविल्या. त्या गायी दिवसभर सर्वज्ञांची श्रीमूर्ती बघतच राहिल्या. ना चारा ना पाणी असे सर्वज्ञ तेथे रोज जात असत आणि गायी सभोवती बसून आनंदाने रवंथ करीत असत. दिवसेंदिवस गायींचे दूध देणे इतके वाढले की गायी दोहताना दोहणाऱ्याच्या हाताला बेडकुळी यायच्या व हात दुखायचे.
एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या मनात आले, हे महाराज साधू पुरुष आहेत बहुतेक, यांचे काय खरे, राहतील तर राहतील नाहीतर जातील निघून दुसरीकडे. हे गायी चारायला जातात तरी कोण्या जंगलात व कोणत्या ठिकाणी, हे आपण आत्ताच पाहून ठेवलेले बरे, असा विचार करून तो ब्राह्मण पाहायला गेला. तेव्हा सर्वज्ञ खडकावर बसलेले व सभोवताली गायी आनंदाने रवंथ करीत बसलेल्या दिसल्या. आणि त्या ब्राह्मणाने मनाशी म्हटले, अरे हे सामान्य नसून महापुरुष आहेत, हे तर साक्षात श्रीकृष्णच आहेत. मग घरी येऊन त्याने आपल्या पत्नीला सर्व हकीकत सांगितली व तिला म्हणाला, सर्वज्ञ आले की एक चरण तू धर व त्यांचा एक चरण मी धरेल, मग आपण त्यांना प्रार्थना करून विचारू की आपण कोण आहात. पण त्या दिवशी सर्वज्ञ रानातून निघाले. संध्याकाळी गायी वाड्यात घातल्या आणि बाहेरच्या बाहेरच परस्परे निघून गेले. दंडवत प्रणाम. बंधू भगिनींनो, आता ही लीळा म्हणजे केवळ गायी राखण्याची कथा नाही, तर ती मनुष्याच्या कर्मांची खरी ओळख होय. या जीवाची कर्मजोड कशी कार्य करते याचे जिवंत उदाहरण या ठिकाणी आहे. आपल्या कर्मात दिसणाऱ्या साधेपणाच्या आड काय गुह्य दडलेले असते याची उकल आपणास या लीळेच्या माध्यमातून होते. साक्षात व्यक्तमंत परमेश्वर अवतार त्या ब्राह्मणाच्या द्वारी भिक्षेसाठी आले, पण तो ब्राह्मण त्यांना ओळखू शकला नाही व उपहासाने बोलत थेट परमेश्वरालाच गायी राखण्यास सांगितले. बघा, सर्वज्ञांनी अट सुद्धा घातली होती की आम्ही गायी राखू व चारू, पण दोहणार नाही, म्हणजे दूध काढणार नाही, आणि आम्ही गायी सोडू पण बांधणार नाही. या ठिकाणी स्पष्ट सर्वज्ञांनी हिंसक क्रिया वर्ज्य केली, जीवाचे बंधन नाकारले. तरी सुद्धा त्या ब्राह्मणाचे डोके चालले नाही की हे भिक्षेसाठी आलेले पुरुष कोण आहेत, कारण परमेश्वर कधीच बंधन घालीत नाहीत, तर ते आपणास बंधनातून मुक्त करतात. ते फक्त या जीवांच्या हितासाठीच कार्य करतात. परमेश्वर गायी चारण्यास घेऊन जातात. गायींना चारा पाणी काहीच नाही, पण परमेश्वराच्या सभोवती त्या गायी श्रीमूर्ती अवलोकित शांत बसलेल्या असतात व आनंदाने रवंथ करीतात. बघा, परमेश्वराच्या सानिध्यात त्या गायींना भौतिक अन्नाची मुळीच गरज भासली नाही. परमेश्वरीय कृपा प्रसादाने त्या गायींना स्थिती प्राप्त झाली व त्या आत्मसंतोषाने भरल्या.
जसे भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज म्हणतात, युक्ताहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःखः. गीता अध्याय सहा श्लोक सतरा. अर्थात योग्य संतुलनात असलेला समाधानी तोच पुरुष दुःखापासून मुक्त होतो. आणि गायींचं दूध देणं इतकं वाढतं की दोहणाऱ्याचा हात दुखतो. हे का होतं? कारण जिथे प्रेम, पवित्रता आणि परमेश्वरीय स्पर्श व कृपादृष्टी असते तिथे उत्पादन, समृद्धी व आशीर्वाद वाढतात. ही कर्मफळाची आध्यात्मिक प्रक्रिया होय. पण ब्राह्मणाच्या मनात संशय निर्माण होतो की हे गायी कुठे नेतात व चारतात की जेणेकरून गायी इतके दूध द्यायला लागल्या. आणि तो गुपचूप जाऊन बघतो तर सर्वज्ञ खडकावर बसलेले आणि सभोवती गायी श्रीमूर्तीचे अवलोकन करीत रवंथ करीत आनंदात शांत बसलेल्या होत्या. तेव्हा त्या ब्राह्मणाला उमगलं की हे सामान्य पुरुष नसून साक्षात श्रीकृष्ण महाराज आहेत. पण बंधू भगिनींनो, संशयाची सवय आणि विलंब हे दोन्ही धोकादायकच असतात. आणि त्या ब्राह्मणाने स्वार्थापोटीच हा सगळा खटाटोप केलेला होता. त्यामुळे त्या स्वार्थाचे फळ त्याला मिळाले. कारण त्याने ठरवले की सर्वज्ञांना आता विचारायचे की आपण कोण आहात. पण त्या दिवशी सर्वज्ञ बाहेरूनच गायी पोचवून परस्परे निघून गेले. रोज सर्वज्ञ पुढे असायचे व गायी मागे, पण त्या दिवशी मात्र सर्वज्ञांनी गायी पुढे केल्या होत्या व ते स्वतः मागे चालत होते. नंतर त्या ब्राह्मणाने सर्वज्ञांना शोधण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण त्याला सर्वज्ञांचे दर्शन या जन्मात कधीच झाले नाही. परमेश्वराचे दर्शन होऊनही योग्य वेळी त्यांना ओळखलं नाही तर ती संधी कायमची निघून जाते. यालाच जीवाचा कुप्रसव व अनाधिकार म्हणतात. आता आपण महानुभाव तत्वज्ञानानुसार या लीळेचा गुह्यार्थ व मर्म जाणून घेऊया. या ज्या ब्राह्मणाकडील गायी होत्या त्या पूर्वी कुण्या एका जन्मामध्ये मनुष्य योनीमध्ये स्त्रिया होत्या. म्हणजे त्या गायींमधील जीव हे मागील कुण्या जन्मात मनुष्य योनीतील स्त्री देहामध्ये होते.
त्यावेळी त्या स्त्रियांनी दुसऱ्या कुण्या एका सात्विक स्त्रीची चहाडी चुगली केली होती. चहाडी चुगली म्हणजे एकाची गोष्ट निरर्थक दुसऱ्याला सांगणे. आणि या स्त्रियांनी असे केल्यामुळे त्या दुसऱ्या सात्विक बाईला अपमानित वाटून आत्मघात म्हणजे आत्महत्या करावी लागली होती. तिच्या आत्मघातास या स्त्रिया कारणीभूत झाल्या होत्या. या स्त्रियांनी त्या सात्विक बाईचे अंतःकरण चातुष्ट्य दुखावले होते. त्यामुळे त्या स्त्रियांच्या या दोषाचा प्रसव आता उभा ठाकलेला होता आणि त्याचे कर्मफळ म्हणून जी सात्विक स्त्री वारली होती त्या स्त्रीच्या देहाभिमानिनी देवतेने या स्त्रियांना वर्तमान जन्मात पशु योनीमध्ये गायींच्या योनीत जन्माला घातले व त्या ब्राह्मणाकडे त्या पाळीव म्हणून राहत होत्या. आता आणखी झाले असे होते की अनंता सृष्टीपैकी कुण्या एका सृष्टीत या गायींच्या देहात असलेले जीव दुसऱ्या कुण्या मनुष्य योनीतील स्त्री देहात होते. त्यावेळी त्या स्त्रियांनी परमार्गाची अडणी सारली होती. म्हणजे दुष्काळ पडला असताना परमार्गामध्ये त्यांनी इतरांना जेवू घातले होते. इतरांना पदार्थ देऊन या स्त्रियांनी स्वतः वनवास त्रास भोगला होता. तसेच सोबतच त्या जीवांनी अनंता सृष्टीत साक्षात व्यक्तमंत अवताराच्या ठिकाणी फार थोर अशी क्रियाही जोडलेली होती. त्यांच्या या क्रियेचे कर्मफळ म्हणून आता परवड आल्यावर त्या जीवांच्या क्रिया अभिमानिनी देवतेने अभिमान घेतला व त्या स्त्रियांच्या देहातील जीव आता गायींच्या देहात असताना थेट व्यक्तमंत परमेश्वर अवताराच्या संबंधाचा योग आणला. त्यामुळे आपल्या सर्वज्ञांनी त्या गायींना संबंधदान दिले आणि या संबंधदानाचे फळस्वरूप त्या जीवांना गायींची देह योनी संपल्यानंतर अदृश्य भोगभूमीमध्ये युक्त मनुष्यदेही एक हजार वर्षांचे आयुष्य मिळाले. एकदा संबंधदानामुळे एक हजार वर्षांचे आयुष्य व दोनदा संबंधदानामुळे त्याच्या दहा पट आयुष्य असे ब्रह्मविद्याशास्त्राचे प्रमाण आहे.
आता आपणास प्रश्न पडला असेल की त्या ब्राह्मणाचा काय विषय आहे, तर याचे उत्तर असे आहे की तो ब्राह्मण निचाडच होता. त्या ब्राह्मणाच्या देहामध्ये जो जीव होता त्याकडून कुण्या एका सृष्टीत मनुष्य देहामध्येच असताना साक्षात व्यक्तमंत परमेश्वर अवताराच्या ठाई विघात लक्षण संबंध घडलेला होता. तसेच अत्यंत सात्विक अशा परमार्गातील पात्राप्रती मात्रागमनासारखा दोष आचरून त्याने त्या पात्राला दुखावले होते व या आचरलेल्या दोषांचे त्याने प्रायश्चित्त केलेले नव्हते. त्यामुळे अनंता सृष्टीत तो जीव थोर असे दोषच आचरत राहिला आणि आता सुद्धा त्याचा तोच क्रियाप्रसव चाल करून आला व त्याने देवाला सुद्धा ओळखले तर नाहीच, पण त्याने हीन अशी वागणूक देवाला दिली व त्यामुळे परत व्यक्तमंत अवताराच्या ठाई विघात लक्षण संबंध त्याने जोडून घेतला. कारण जीवाची बुद्धी ही त्याच्या कर्मानुसारच चालत असते आणि परत प्रसव वाढून येत असतो. असे जीवाच्या ठिकाणी अनंता जन्मांचे अनंत प्रसव असतात आणि उचित समयी प्रायश्चित्त न केल्यामुळे ते जीवाला अधोगतीकडे नेतात. आणि आपणास वाटत असेल की तो ब्राह्मण सर्वज्ञांना जेवण व शिदोरी द्यायचा, पण त्याचा काही उपयोग नाही, कारण ते सर्व त्याने स्वार्थ बुद्धीनेच केले होते. स्वार्थ बुद्धीने केलेली कुठलीही लहान असो वा मोठी क्रिया ही अयोग्यच असते, ते कर्म निकृष्टच असतं. आणि म्हणून तो ब्राह्मण अनिष्टालाच कारण झाला व पुढे त्याला अनंत नरकच झाले. ही पूर्वार्धामधील घटना भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणतात, बाई तयासी याची अवस्था उरलीची होती. अर्थात परमेश्वराकडून त्याच्या पूर्वकृत कर्मफळे जी अवस्था होणे होती ती सुद्धा तशीच उरून राहिली. बंधू भगिनींनो, आता थोडे आपण या लीळेचा सर्वसमावेशक दृष्टिकोन बघूया. कर्मयोग सांगतो की कुठलेही कार्य निस्वार्थ भावाने करणे व परिणामांवर आसक्ती न ठेवणे.
परमार्गाच्या सानिध्यात राहणारे जीव, मनुष्य असो वा प्राणी, ते समाधान आणि आशीर्वादच मिळवितात. आपल्या मनातील शुद्ध हेतूचा प्रभाव असा होतो की जिथे लोभ नाही तिथे उत्पादन आणि कृपा नैसर्गिकपणे वाढते. परमेश्वर परायणांचे सानिध्य व संग हे विलंब न करता घ्यावे, कारण गेलेली संधी परत येत नसते. आणि आपल्यामध्ये असलेल्या संशयाचा अंत करून परमेश्वरीय कृपेचा अनुभव घेण्यासाठी आपलं मन शुद्ध आणि मोकळं असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जशा त्या गायी ना चारा ना पाणी सभोवताली बसून परमेश्वराची श्रीमूर्ती अवलोकित आनंदाने रवंथ करायच्या आणि तृप्त होऊन दुप्पट तिप्पट दूध द्यायच्या, त्याचप्रमाणे जेव्हा भक्ताची चित्तवृत्ती ज्यावेळी परमेश्वरात एकाग्र होते तेव्हा त्याचा प्रभाव सभोवतालीच्या सृष्टीवरही पडतो. हीच कर्मयोगाची खरी व्याख्या होय की जिथे कृती कमी पण भाव व ध्यान जास्त असते. परमेश्वराचा हा गायी चारण्याचा संदेश केवळ शेती व पशुपालनापुरता मर्यादित नाही, तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक नातेसंबंधाला लागू होतो. जीवनात संसाधने कमी असली तरी प्रेम, शांती व ईश्वर भाव असला की जीवन समृद्ध होते. खरा सेवाभाव म्हणजे परिणाम न मोजता कार्य करणे. अहंकार शून्यता ही सेवाभावाची प्रथम पायरी होय. कर्म हे केवळ बाह्य कृती नसून तो निष्काम भाव आहे आणि अशा कर्मातच मोक्षाचा बीजांकुर दडलेला आहे. जसे त्या ब्राह्मणाचे झाले तसे आपले होऊ नये. मग परमेश्वर असो वा परमेश्वराचे खरे भक्त असो, ते आपल्या भोवती वावरतात, पण आपण त्यांना सामान्य समजून दुर्लक्ष करतो. फक्त जागरूक व अधिकारी मनुष्यच त्यांना ओळखू शकतो. अंतिमतः ही लीळा आपणास शिकविते की कर्मामध्ये भाव व हेतू हा श्रेष्ठ आहे. सेवा ही निष्काम असावी. ईश्वर स्मरणाच्या तरंगांनी सकळ सृष्टीही तृप्त होते व जेथे ईश्वर आहेत तेथे परिणाम हे उचितच घडतात.
ही लीळा आपल्याला चमत्कार सांगत नाही, तर ती आपल्या कर्मयोगाच्या प्रवासात प्रकाश टाकते. म्हणूनच ज्या कार्यात आपण शुद्ध भाव, अहंकार शून्य सेवा आणि ईश्वर स्मरण ठेवतो ते कार्य फक्त यशस्वी होत नाही, तर मोक्ष मार्गाचे एक पाऊल ठरते. दंडवत प्रणाम. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.